नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे आपलं. आज आपण बनवणार आहे साबुदाणा वडे. तर हा साबुदाणा आहे, रात्री भिजायला घातला आहे मी. अर्धा किलो आहे साबुदाणा. आणि याच्यात भिजायला घालताना एवढं एवढं एक बोट असं वर पाणी ठेवायचं, म्हणजे हा चांगला फुलतो असा. रात्री लाईट नव्हती म्हणून दाखवलं नाही मी भिजवताना, पण हा मस्त भिजलेला आहे आता. आणि हा अर्धा किलो साबुदाणा आहे, तर याच्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतलेत, हे पण मस्त उकडून घेतलेत मऊ. आणि हे शेंगदाणे आहेत, हे एक पाव शेंगदाणे आहेत, 250 ग्रॅम शेंगदाणे आहेत. तर याला चांगलं भाजून घेते आता, एकदम कमी आचेवर भाजायचं, म्हणजे खरपूस भाजल्या जातं. तर बघा आता हे मी बारीक आचेवर ठेवलेलं आहे, याला एकदम बारीक याच्यावर भाजायचं, म्हणजे करपणार नाहीत आणि छान भाजले जातील. आपण आधी आता हे शेंगदाणे भाजून घेऊ. ह्या मिरच्या आहेत, 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मिक्सरमधून काढून घेऊ मिरच्या. ह्याच्यात तुम्ही जिरं जर खात असाल तर जिरंसुद्धा टाकू शकता, कुणी खातं कुणी नाही खात. तुम्ही जर खात असाल तर नक्की जिरं टाका, छान वडे होतात. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. हे बघा मस्त खरपूस भाजलेत शेंगदाणे आणि ह्याच्यावरची साल काढून घेतली. आता आपण हे जाडसर मिक्सरमधून काढणार आहे, एकदम बारीक नाही करायचे, थोडे जाडच ठेवायचे. तर बघा हे असे जाडसर केले छान, जास्त बारीक नाही करायचे. बघा हे मस्त जाडसर असं कूट करून घेतलंय. आणि इथं ही मिरची पण मिक्सरमधून काढून घेतली. हे साबुदाणा पण छान भिजलाय, याला थोडा मोकळा करून घेऊ. छान फुललाय, मस्त रात्रभर भिजलाय. तर आपण बटाटे सोलून घेतलेत, हे बटाटे कुस्करून घालते याच्यात. आता बटाटा पण मस्त कुस्करून घेतलाय. आता याच्यात मीठ टाकू. मीठ आपल्या चवीप्रमाणेच टाकायचं, खारट व्हायला नको जास्त. आणि वाटलेली मिरची आहे ती मिरची घालते. याला चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट पण टाकते.
याला छान करायचं असं आता एकत्र सगळं, म्हणजे आपल्याला वडे छान करता येतील. हे बघा छान झाले आता मिक्स मस्त, जास्त फडफड पण नाही, जास्त असं चिकट पण नाही. आता आपण ह्याचे वडे करून घेऊ. तर वडे करताना आपल्याला जास्त जाड नाही करायचे, थोडे असे चपटेच करायचेत, म्हणजे ते आतपर्यंत कुरकुरीत होतात. नाही तर मध्ये जाड केले तर मग ते मध्ये होत नाहीत कडक. तर असे आपण सगळे वडे तयार करून घेऊ. तेल तापायला ठेवलं आहे मी, तेल तापतंय तोपर्यंत हे वडे करून होतात. अशा पद्धतीत करायचे सगळे आपल्याला. हे थोडेसे वडे करून घेतलेत मी आता. आपण आता हे तेलात टाकते. तेल पण तापलंय छान. आता याला लगेच नाही हलवायचं, एक थोडंसं हे तेल जे जास्त उकळतं त्याला थोडं शांत होऊ द्यायचं. बस बघा आता ही थोडी तेलाची ही कमी झाली. आता आपण याला पलटी करून घेऊ. आता या तेलाच्या बुडबुड्या एकदम कमी झाल्या, म्हणजे आपले हे वडे चांगले तयार झाले. आता हे वडे काढून घेते. छान छान बघा आता हे पण मस्त झालेत आपले. आता हे काढून घेते. हे बघा मस्त आता आपले आवाज बघा खुसखुशीत झालेत छान. आणि हे बघा आतून सुद्धा एकदम मस्त पोकळ झालेत. तर कसे वाटले हे वडे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा छान झालेत आता हे करून, मस्त झालेले आहेत. आणि ह्याला लागणारं सगळं साहित्य मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. अर्धा किलो साबुदाणा, तर अर्धा किलो बटाटे घातले आणि 10-12 हिरव्या मिरच्या आणि मीठ. जर तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर आणि जिरं तुम्ही घालू शकता. आणि मस्त दह्यासोबत छान लागतात.